जुन्नर तालुक्यात चावंड गावाजवळ असलेला प्रसन्नगड म्हणजेच चावंड किल्ला. पण या किल्ल्यावर आता नुकतेच आपण पायथ्याशी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाठीमागं पाहता आपण चावंड किल्ला. चला तर मग या ट्रेकला आपण सुरुवात करतोय. जय शिवराय. चावंड किल्ल्यावर आपल्याला प्रशस्त बांधकाम आपल्याला पाहायला मिळते. हे आत्ताच्या केलेलं काम आहे आणि येथूनच आपल्याला एंट्री करायचं आहे. छान पायऱ्या बनवल्या तिथं आणि आपण पाठीमागं बघतोय किल्ल्याचे मॅप आहे आणि किल्ल्याची थोडीफार माहिती या ठिकाणी दिलेली आहे. किल्ल्यावर असलेले वास्तू या बॅनरवर आपल्याला दिसतात. चला आपण चावंड किल्ल्याला म्हणजेच प्रसन्नगड या किल्ल्याचं निरीक्षण, किल्ल्याची माहिती प्रत्यक्षात जाणून घेणार आहोत.
जय शिवराय. मित्रांनो, वासिंद चॅलेंजर्स ट्रेकर्स आज आपल्याला घेऊन आलेले आहे चावंड किल्ला म्हणजेच प्रसन्नगड.
स्टार्ट टू एंड पायऱ्या आहेत, पाय दुखणार आहेत.
चामुंडा अपभ्रंश चावंड जयापरी सप्तकुंड गिरिते खोदनी अश्वखंड प्रसन्नगडा मार्ग निर्मिला असा हा श्लोक या प्रसन्नगडासाठी उल्लेखला जातो.
चावंड किल्ल्यावरून आपल्याला आजूबाजूचा नजारा खूप सुंदर दिसतोय. अफलातून. हे आपल्याला खाली चावंड गाव दिसतंय. इथूनच आपण ट्रेकिंगला सुरुवात केली आणि थोडा पायच चालून चालून पायच भरले लगेच. रस्ता परवडला पण अशा पायऱ्या नको. दोन ते तीन मिनटं झाले, पाय भरले लगेच ताबडतोब.
आपटाळे गावानजीक आपल्याला गडाच्या पायथ्याशी चावंड गाव असलेले आहे. नाणेघाटाच्या जुन्नरच्या दिशेने पंधरा किलोमीटरच्या आसपास चावंड वसलेला आहे. चावंड गावात आणि आजूबाजूच्या गावात महादेव कोळ्यांची वस्ती आपल्याला पाहायला मिळते. थोडक्यात आपण या गडाचा इतिहास जाणून घेऊया. सोळाशे छत्तीसमध्ये निजामशाहीचा आदिलशाह आणि मोगलांपासून बचाव करण्यासाठी शहाजी राजांनी जो तह केला होता त्या तहानुसार चावंड किल्ला हा मोगलांना देण्यात आला. त्यानंतर मे सोळाशे बहात्तर पर्नाल पर्वत ग्रहखान्यात कवी जयराम पिंडे म्हणत होते त्याचप्रमाणे चामुंडगड, हरिश्चंद्रगड, महिषगड आणि अडसरगड हे किल्ले महाराजांच्या मावळ्यांनी जिद्दीने लढवून घेतले होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी या किल्ल्याचे नाव चावंड हे बदलून प्रसन्नगड केले.
सर
या गडाची नावे आधी कसे होते ते जाणून घेऊ आपण.
तुम्ही काय चालत चालत परत बोलाल का मला व्हिडिओ?
चामुंडगड, चावंड, चावंड ही नावे चामुंडा या शब्दाचा अपभ्रंश होते आणि हे चावंड हे निजामशाहीनी ठेवलेले नाव होते.
खतरनाक पायऱ्या आहेत.
त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांनी ठेवलेले नाव प्रसन्नगड असंच आपण या किल्ल्याचा उल्लेख करत जाऊया.
डेंजर काय तुम्ही स्वतः पाय भरतात बघा.
नशीब रेलिंग बनवले, नाही तर ही पायरी किती छोटी आहे. दम लागला दम. पोहोचलो का? नाही अजून किती बाकी आहे? पंधरा मिनिटं. कालपासून पंधरा मिनिटं करतोय, खालचं नाही दिसतो का? पण तो म्हातारा मागे अजून. चल रे ए डोकऱ्या ये पण. जेमतेम आपण दहा मिनिटातच गडाच्या मुख्य पायऱ्यांपर्यंत येऊन पोहोचलोय. चला या पायऱ्यांच्यावरून आता आपण महादरवाजापर्यंत जाऊया. पण पायऱ्या काही संपत नाही.
चल रे पटापट.
अरे किती त्या पायऱ्या रे. आलो का रे? पायांची पुरी वाट लागली आता, मोडातच बाकी राहिला. आलो बाबा, महादरवाजात आलो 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 आलो, पोहोचलो एकदाशी.
जय मल्हार.
हा मस्त मस्त, एक नंबर छान आहे महादरवाजा. दमलेत आमची मंडळी, दमलेत पायऱ्या चढून.
आता आपण आहोत किल्ल्याचा प्रथम महाद्वार. या महादरवाजाच्या ठिकाणी सुंदर अशा आपल्याला पायऱ्या पाहायला मिळाल्या. किल्ल्याचं जे काही बांधकाम आहे ते सुंदर आणि प्रशस्त अशी तटबंदी, बुरुज या ठिकाणी आपल्याला प्राचीन अवशेष आपल्याला इतिहास असा समोर ठेवतात. तसेच किल्ल्याच्या पायऱ्या चढताना डाव्या बाजूला एक पुरलेली तोफ आहे. प्रवेशद्वाराच्या अगदी वरच्या बाजूला गेल्यानंतर आपल्याला ही तोफ सुंदर अशी त्याला रिंगण बसवून या ठिकाणी आपल्याला प्रशस्त पाहायला मिळते. इथूनच महाराजांचं दर्शन घेऊन आपण प्रसन्नगडाच्या पहिल्या महादरवाजाच्या पायरीपासून वरती चढावे. वरती जाताच आपल्याला एक छोटंसं टाकं लागेल आणि त्यानंतर आपल्याला तो पाहायचे आहे. या प्रवेशद्वाराला दहा पायऱ्या आहेत. पायऱ्या चढून वरती गेल्यानंतर आपल्याला दोन वाटा लागतात. आपण उजवीकडची वाट पकडली तर उद्ध्वस्त अवशेषांकडे घेऊन जाते. त्या ठिकाणी डावीकडे जी वाट आहे ती तटबंदी, पुन्हा उजव्या बाजूस कातळात कोरलेल्या पायऱ्या आपल्याला पंधरा ते वीस पायऱ्या अशा पाहायला मिळतात. हे आपण महादरवाजाच्या वरच्या बाजूने दर्शन घेतोय. येथूनच आपण आता उजव्या बाजूने जाऊया. उजव्या बाजूच्या वास्तू पाहून आपण नंतर डाव्या बाजूने जाणार आहोत. या ठिकाणी आपल्याला वरती चढून गेल्यानंतर महादरवाजाचे जे काही बांधकाम आहे ते कशा पद्धतीने, जेणेकरून सैनिक म्हणजे शत्रू आपल्या जवळपास आला तरीही त्याला तो दरवाजा लवकर दिसणार नाही, अशा प्रकारचं हे बांधकाम आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं आणि कातळ कोरीव पायऱ्या या ठिकाणी आपल्याला वरपर्यंत घेऊन जातात.
महादरवाजा गडाच्या तोफ गाडा जिथे ठेवण्यात आलेला आहे त्या ठिकाणी आता आपण पोहोचतोय. गडावर असलेली ही छोटीशी तोफ आपण या ठिकाणी पाहतोय. बरोबर महादरवाजाच्या वरतीच छोटासा बालेकिल्ला आहे आणि तिथे छान अशी तोफ आपल्याला पाहायला मिळते.
गडावरची मुख्य वास्तू म्हटलं की त्यानंतर या तोफेचा नंबर येतो. या तोफेला सुंदर असं एक काम करून या ठिकाणी महादरवाजाच्या वरती ठेवण्यात आलं आहे. गडावर पाहण्यासारखे खूप ठिकाणे आहेत, ज्यापैकी पाण्याचे टाके, पुष्करणी, सदर असे जवळजवळ पंधरा ते वीस वास्तूंचे अवशेष या गडावर दिसतात. पूर्वीच्या काळी इथे मोठी वस्ती असावी असा अंदाज आपण या राजवाडा या ठिकाणी असलेल्या वास्तू यानुसार आपण अंदाज लावू शकतो. मुलकी कारभार या गडावरूनच चालत असावा. बाजूला दोन संलग्न अशी टाकी आहेत, ते पण पाहणार आहे आणि एक भल्ला मोठा एक टाकं हे आपण पाहणार आहे. आता या राजवाड्याचे आपण काही अवशेष पाहतोय. ट्रेकर्स मंडळींना एक विनंती असते, कधी आपण पावसाळ्यात ट्रेक करत असताना या ठिकाणाच्या जे काही वास्तू आहेत याचा एक मॅप घेऊन जावा. त्यानंतर म्हणजे आपण गवत जरी वाढलेलं असेल तरी त्या वास्तू आपल्याला मॅपद्वारे बरोबर दिसतात. तर असंच आपण एक रूट इकडे पकडून या ठिकाणी पाण्याचं टाकं आहे, आपल्या मॅपनुसार आम्ही तिकडे पाण्याचं टाकं बघायला चाललो आहे. मित्रांनो, गडावर जर वस्तीला येणार असाल तर या ठिकाणी कोठार आहेत, तिथे पंधरा ते वीस जण आरामात राहू शकतात. आता आपण चाललो आहे पाण्याच्या टाक्याकडे, मोठा पाण्याचा टाका आहे.
इथे पाण्याचं टाकं, पाणी स्वच्छ आहे एकदम आणि खोलवर खोदलेलं असं हे पाण्याचं टाकं. वेगवेगळ्या वनस्पती. आता आपण जाऊ चावंडा देवी मंदिराकडे जाऊ. मंदिराचा ॲरो कुठे दिलाय? चला.
मित्रांनो, किल्ल्यावर येत असाल तर किल्ल्यावर येण्यासाठी जेमतेम तीस ते पस्तीस मिनटं आणि स्टार्ट टू एंड आपल्याला पायऱ्याच पाहायला मिळतात. आपण आता जाणलोय चामुंडा देवी मंदिराकडे. या ठिकाणी प्रशस्त असं मंदिर आपल्याला पाहायला मिळणार आहे.
पानाची झाडं, खूप वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला झाडं पाहायला मिळतात. बघूया, काहीतरी मित्र बोलला होता औषधी आहे, तुम्हाला माहीत असेल तर कमेंटमध्ये सांगा काय वस्तू आहे. चावंडा देवीच्या मंदिराकडं पण रस्ता बघाल ना तर असा निसरडा रस्ता झाला आहे, सटासट पडून पडतात, अशी घसरून पडतात ना पोरं इथं. हे हे बघा आमची पहिली गँग. बघू आता आमच्यातला कोणाचा नंबर आहे इथं पडायचा. बघू शकता कसे घसरत गेलेले तिथं. बराच पॅच चालून आलोय, पण परत एकदा चावंडा देवीचं मंदिराचं पाटी आपल्याला दिसते, पण मंदिर काय अजून दिसत नाही. हां कुठे? नाही मंदिर असेल ना रे, एवढ्या पाट्या लावल्यात ना, मंदिर असेल. बघू याचं, एवढं आलो तर बघू अजून थोडा पुढे जाऊन. आमची मंडळी खालीच आहे अजून. हा मंदिर आहे बघ.
मुंबई, कल्याण, माळशेज घाट, जुन्नर हे अंतर अगदी एकशे साठ किलोमीटर आहे. जुन्नरहून पंधरा किलोमीटर चावंडवाडी हे चावंड किल्ल्याचं पायथ्याचे गाव. गडमाथा गाठण्यासाठी गडाच्या पश्चिमेकडून वाट आहे. चावंडवाडीतील आश्रमशाळेपासून गड चढण्यास चांगली मळलेली पायवाट. या वाटेने साधारणतः अर्धा तास चढल्यानंतर खडकात खोदलेल्या पायऱ्या आपल्याला लागतात. गडावर जाण्यास पायथ्यापासून तीस ते पस्तीस मिनिटं आपल्याला लागतात.
अक्षरशः आपण आता दमछाक करत झाडांच्यातून वाट काढत काढत चावंडा देवी या मातेच्या मंदिरात येऊन पोहोचलेलो आहोत. चला आता आपण याचं दर्शन घेऊन या मंदिराचं निरीक्षण करूया. प्राचीन असे प्राचीन असं हे मंदिर आणि मंदिराच्या बाहेर आपल्याला हा दीपस्तंभ खूप जुना पाहायला मिळतोय. काही मूर्ती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात आणि आपण मंदिराचं आपण हे नयनरम्य दृश्य आपण या ठिकाणी पाहतोय. छान असा कळस, त्याला केलेली डिझाईन आणि प्राचीन असं हे मातेचं मंदिर. याला उडव रे, पाखराला उडव ना. कुठं गेला?
नुकताच पाऊस पडून गेलाय, त्यामुळं रस्त्याची हालत खूपच भयावह झाली आहे आणि त्यामुळं सावधगिरी बाळगत बाळगत हे बघा असं आहे. त्यामुळं हळूहळू का नाही होईना, स्पीड कमी पण व्यवस्थित सांभाळून आपण ट्रेक करतोय. पण तुम्हाला काय वाटतंय, या ठिकाणी कोणी पडला तर मजा येईल ना? <laughs>
पड रे एकदा, पड ना जरा, व्हिडिओला मजा येईल. पड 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 रे, पड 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 जरा पड. आता पडशील, <laughs> आता पडशील.
गडावर जाणाऱ्या ज्या पायऱ्या आहेत त्या इंग्रजांनी सुरुंग लावून उद्ध्वस्त करून टाकल्या होत्या आणि मध्ये मध्ये ज्या पायऱ्या चढत असतो आपण तेव्हा आपण जे बघितले ते सुरुंग लावलेले खुणा सुद्धा आपल्याला दिसतात.
मंदिर पाहून आल्यानंतर आपण या ठिकाणी एक पाटी आहे, बघूया या ठिकाणी काय वाचतंय आपल्याला दिसतंय.
तसंच
अरे बापरे, वाडा पौराणिक शौचालय, सोळाशे शतकातील हे टॉयलेटचा भांडा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. ही पण वस्तू होती त्या काळात, आश्चर्याची गोष्ट आहे.
सुंदर सरत चाललेल्या पावसाळ्यातील हे निसर्गमय दृश्य आपल्याला मन मोहून टाकतं. सुंदर निरनिराळी अशी ही वनस्पती, या ठिकाणी असलेली झाडं. आता आपण पुष्करणीकडे चाललेलो आहोत.
पाण्याचं टाकं. जय शिवराय मित्रांनो, जुन्नर तालुक्यात आल्यानंतर चावंड किल्ल्याला नक्की भेट द्या. या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात वस्तू आपल्याला पाहायला मिळतात. आता आपण आलेलो आहोत पुष्करणी, सुंदर असं हे ठिकाण.
नुकतीच पाऊस लागलाय आम्हाला जोराचा आणि आता आपण पुष्करणी बघून लगेच दोन तीन पाण्याचे टाके आहेत ते बघून आपण गड उतारायला सुरुवात करणार आहे. या पुष्करणीचा गेट आहे, इकडनं कदाचित ह्या भिंती असाव्यात, त्या काळी उंच असतील. आणि हे पायऱ्या पायऱ्याने स्टेप बाय स्टेप आतमध्ये गेलेलं आहे, जसं आपल्याला हरिश्चंद्र आपण बघत होतो. मित्रांनो, या टाक्याच्या समोरच आपल्याला दोन टाके अजून दिसतात, पण आता एवढा पाऊस चालू आहे ना की बिलकुल इच्छा नाही तिथे जायची. चला आता गड उतारायला सुरुवात करतोय. अशा प्रकारे पावसा पाण्यात आपण हा ट्रेक खूप सुंदररित्या इथे संपवलेला आहे. आपण गड उतारायला सुरुवात करतोय. चला तर मग आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रपरिवारात व्हिडिओ शेअर करा आणि आपल्याला आवडल्यास या किल्ल्यावर अवश्य या. खूप सुंदर वास्तू आपल्याला पाहायला मिळतील, या ठिकाणी इतिहास आपल्याला अनुभवायला मिळेल. चला तर मग निरोप घेतोय, पुन्हा भेटूया नवीन ट्रेकमध्ये. जय शिवराय.